कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष किशन जावळे यांनी अलिबाग शहरातील बारावीच्या परीक्षा केंद्रांना अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी तेथील व्यवस्थेची संपूर्ण पाहणी केली. जिल्ह्यातील परीक्षांचे संचलन सुयोग्य आणि परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी कॉपीमुक्त अभियानाची देखील प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. जिल्ह्यात परीक्षा काळात अनुचित प्रकार घडू नये यासाठी भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. इंग्लिश विषयाची परीक्षा सुरू असताना जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी जनरल अरुण कुमार वैद्य महाविद्यालय येथील केंद्राला अचानक भेट दिली. त्यांनी यावेळी तेथील सुरक्षा व्यवस्थेची आणि परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती घेतली. परीक्षेतील गैरप्रकारांना सहकार्य करणाऱ्यांविरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे असे निर्देश जावळे यांनी केंद्र प्रमुखांना यावेळी दिले. बारावी परीक्षेसाठी रायगड जिल्ह्यात यंदा एकूण पन्नास परीक्षा केंद्र असून एकतीस हजार आठशे सत्तावन्न विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले आहेत.